नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार आणि माझ्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनासुद्धा नमस्कार. तर मित्रांनो बघा, सावधान, सर्व डाळिंब शेतकऱ्यांनी सावधान राहा, कारण आता बाग डाळिंबाच्या हार्वेस्टिंगसाठी तयार झालेले आहेत आणि चोरांनी खूप धुमाकूळ घातलेला आहे. तर मित्रांनो, अशीच एक बातमी आमच्या शिरूर तालुक्यामध्ये घडलेली आहे. तीच बातमी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना देत आहे. तर मित्रांनो सावधान राहा. आपण एवढं काबाड कष्ट करून आपली डाळिंबाची बाग खूप मेहनतीने फुलवतो आणि तयार करतो. मित्रांनो, खूप लाखो रुपयांचे औषध, बियाणे, खतं आपण औषधं मारतो, फवारे घेतो आणि हातातोंडाशी आलेला घास असा कोणीतरी आपला हिरावून नेतो. हे खूप चुकीचं आहे मित्रांनो. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना, माझ्या डाळिंब उत्पादक बांधवांना सावधानतेचा इशारा देतो मी. सावधान राहा, आपल्या बागेचं चांगलं संरक्षण करा, राखण करा, जेणेकरून आपण एवढी काबाड कष्ट करून पिकवलेली बाग कुणी पण येणार आणि अर्ध्या क्षणामध्ये सर्व बाग तोडून नेणार आणि आपला हातातोंडात आलेला घास हिरावून घेणार, हे कदापिही शक्य हो. मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याला खूप कष्टाने कमवलेलं आहे आणि हे जर असं जर झालं तर खूप दुःखाची बातमी आहे. आणि मित्रांनो, अशीच बातमी आमच्या शिरूर तालुक्यामध्ये शिंदोडी गावामध्ये घडलेली आहे. आणि मित्रांनो, या गावामध्ये जवळपास एका शेतकऱ्याची डाळिंबाची बाग होती आणि जवळपास मित्रांनो 450 किलो डाळिंब त्यानं चोरांनी चोरून नेलं आणि अक्षरशः मित्रांनो अख्खी बाग निकामी केली. तर मित्रांनो, जवळपास चांगली क्वालिटीची आणि चांगली कलर आणि सुपर बाग असलेली मित्रांनो चोरांनी एका रात्रीत अख्खी बाग फस्त केली. जवळजवळ 450 किलोचा माल त्यांना चोरी केला. मित्रांनो, आज तो 450 किलोचा माल जर 150 रुपये जागेवरती रेट जरी म्हटलं तर मित्रांनो जवळपास 6-7 लाख रुपयाचं नुकसान त्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. आणि मित्रांनो, एवढी मोठी नुकसान आणि एवढं मोठं जर शेतकऱ्याचे नुकसान झाली तर मित्रांनो शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, त्याला दुसरा काही पर्याय उरत नाही. मित्रांनो, लाखो रुपयाचं भांडवल घालून हातातोंडाशी आलेला घास चोरांनी एका रात्रीमध्ये चोरून नेला. खूप वाईट घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, अशा घटना आपल्या आसपाससुद्धा घडू शकतात, तर त्याची काळजी म्हणून मित्रांनो आपण आपल्या बागाचं राखण करणं खूप गरजेचं आहे. रात्रंदिवस त्या बागामध्ये लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आज विचार जर केला तर खूप मेहनत करावी लागते, खूप कष्ट करावे लागते, त्यातून निसर्ग साथ देत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अशी जर मित्रांनो घटना जर घडली तर मित्रांनो त्या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण खूप अवघड परिस्थिती आहे. असं लाखो रुपयांचं नुकसान होणं म्हणजे खूप अवघड आहे. तरी मी माझ्या शेतकरी बांधवांना सर्वांना आव्हान करतो की आपण आपल्या बागेचं संरक्षण करावं, काळजी घ्यावी आणि जिथं एक गडी राखण ठेवायचं तिथं दोन गडी राखण ठेवा. आणि मित्रांनो, आपल्या बागाची काळजी घ्या, जेणेकरून आपला हातातोंडाशी आलेला घास असा कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, याची काळजी घ्या. तर मित्रांनो पहा, त्या शेतकऱ्यानं खूप कष्टाने बाग कमवली होती. एवढं काबाड कष्ट करून उन्हाळ्यामध्ये खूप अवघड परिस्थिती असतानासुद्धा बागेला पाणी पुरवलं आणि ती बाग फुलवली. आणि मित्रांनो, आज त्या बागेतून एवढं भरलेली बाग असतानासुद्धा त्याची चोरी झाली आणि चोरांनी एका रात्रीत तो बाग फस्त केला आणि जवळपास मित्रांनो 450 किलो बाग चोरीला गेला. म्हणजे आजच्या भावामध्ये जवळपास 6 ते 7 लाख रुपयाची नुकसान झालेली आहे त्या शेतकऱ्याची. तर मित्रांनो, या दुःखामधून त्या शेतकऱ्याला सावरण्याची शक्ती मिळो आणि त्यांनी धीर न खचता आपला काम पुढे जोमाने चालू ठेवावे. आणि मित्रांनो, असंच आपणसुद्धा आपल्या बागेचं संरक्षण करा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, काळजी घ्या सर्वांनी आपल्या बागेची आणि सावधान. असेच आपले नवीन नवीन माझे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून जी काही अपडेट बातमी असेल ती आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. तर ठीक आहे, असो मित्रांनो, असेच माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.